नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी वनरक्षकांच्या भरतीमध्ये नऊशे जागा ज्या भरलेल्या आहेत त्याबद्दल सुधीर मुनगंटीवार यांचं स्टेटमेंट आणि याबद्दलचीच थोडी अपडेटेड माहिती या ठिकाणी आपल्याला मी देत आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी दोन वर्षानंतर ही भरती होणार आहे, बॅकलॉग भरला जाणार आहे आणि आदिवासी आणि बिगर आदिवासी क्षेत्रासाठी या ठिकाणी एकाच वेळी ही भरती होत आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहितीच आहे की वनवृत्तनिहाय ही भरती केली जात आहे, ज्यामध्ये की अमरावती ऐंशी, औरंगाबाद पंच्याण्णव, परभणी तीन, उस्मानाबाद दहा, हिंगोली दोन, बीड तीन, ठाणे एकशे शहाण्णव, अलिबाग दोन, यवतमाळ बासष्ट, नांदेड सदोतीस, चंद्रपूर अडुसष्ट, धुळे एकशे चौवेचाळीस, नंदुरबार एकशे दोन, गडचिरोली एकशे एकोणसत्तर, कोल्हापूर बहात्तर, सातारा तेरा, सिंधुदुर्ग पंचवीस, सांगली दोन, नागपूर दोनशे अडुसष्ट, भंडारा एकोणीस, वर्धा एकोणीस, गोंदिया अडुसष्ट, नाशिक सत्तावन्न, अहमदनगर वीस, पुणे पंचवीस, सोलापूर चार अशी एकूण मित्रांनो नऊशे या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा सांगितले आहे की नऊशे वनरक्षकांच्या पदभरतीमुळे सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. आतापर्यंतच्या भरती प्रक्रियेत वन विभागात वनरक्षकांची ही सर्वात मोठी भरती ठरणार आहे. ऑनलाईन अर्ज, परीक्षा व निकाल या बाबी पारदर्शक पद्धतीने केल्या जातील असं सुधीर मुनगंटीवार वने व अर्थमंत्री महाराष्ट्र यांनी सांगितलेलं आहे. आणि हे अकरा राज्यातल्या अकरा वनवृत्तांमध्ये ही भरती प्रक्रिया होणार आहे आणि आचारसंहितेपूर्वी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी ही भरती प्रक्रिया पूर्ण होईल असं या ठिकाणी मित्रांनो सांगण्यात आलेलं आहे राज्याचे अर्थमंत्र्यांतर्फे. आणि गेल्या दोन वर्षांपासून बाराशे पदे रिक्त होते आणि त्यापैकी नऊशे पदं ही सरळ सेवेने भरली जाणार आहेत. अकरा वनवृत्तांमध्ये वनरक्षकांच्या रिक्त जागा भरण्याची प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. आणि या ठिकाणी उत्तीर्ण होण्यासाठी बारावी आवश्यक आहे या ठिकाणी वनरक्षक पदासाठी. आणि इतर विषय पण मी सांगितले मित्रांनो ती पाहिजे. लेखी परीक्षेत सामान्य ज्ञान पाहिजे, विषय पहा लेखी परीक्षेचे सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी मराठी आणि इंग्रजी एकशे वीस गुण आहेत आणि शारीरिक चाचणीला ऐंशी गुण आहेत. आणि मित्रांनो तीस मिनिटात पाल पाच किलोमीटर धावणे आणि महिलांना पंचवीस मिनिटात तीन किलोमीटर धाव चाचणी पूर्ण करावी लागणार आहे आणि ऐंशी गुण या शारीरिक चाचणीला आहेत. दहावीत पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त गुण अनिवार्य आहेत. तर ही भरती प्रक्रिया आहे आणि हे मित्रांनो लोकसभेपूर्वी लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी पूर्ण होणार आहे. तर असंच मित्रांनो हे अपडेट आहे आणि लोकमत या वर्तमानपत्रात आलेली ही बातमी आहे. आणि आशा करूत की सर्व भरती प्रक्रिया ही लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी संपेल. याबद्दल आपले सजेशन्स मत प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.